जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ याच्या वतीने आज आपण 2024-25 सालाचा अंतिम दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो 20 लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट 25 लाखाचं आहे तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ आपण आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. 136 कोटी 3 लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम 1 ऑक्टोबर 2025 रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या म्हणजे उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत 22 कोटी 37 लाख इतकी आहे. म्हणजे दूध संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत. आपण गोकुळ दूध संघाच्या वतीनं आम्ही प्रथमतः सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दूध पाठवलं. आता आमच्या जिल्ह्यातील नेतेमंडळींच्या माध्यमातून आम्ही चारा किंवा पशुखाद्य हे आम्ही लवकरात लवकर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये आम्ही चर्चा करून तेही लवकरात लवकर आम्ही मदत करणार आहे.
चेअरमन साहेब, हा दूध दर फरक संस्थांना तुम्ही जमा करणार, पण काही संस्था कमी देतात, जे दूध कमी देतात त्यांच्यावर काय तुम्ही अशी काय कारवाई करताय संस्थांवर?
नाही, आम्ही संस्थांनाही सांगितलेलं आहे की आम्ही जे देतो ते खाली शेतकऱ्यांना, उत्पादकांना द्या, असे आम्ही त्यांना परिपत्रकाद्वारे कळवलेलं आहे.
नाही, तक्रार आली तर आवाज करा म्हणून असं लिहिलं
काही दूध संस्था कमी देतात, याच्यापेक्षा कमी देतात.
कमी देतात.
नाही, तसं आम्हाला संपर्क करावा, आम्ही त्यांना सांगू परत.
चेअरमन साहेब, जिल्ह्यातील जवळपास 148 दूध संस्थांच्या निवडणुका झाल्या, मागवले निवडणूक झाली का किंवा दूध संकलन किती आहे? जर त्याचं दूध संकलन नाही, निवडणूक हां, तर त्या संस्था देखील कारवाई होऊ शकते आणि मतदार यादीतून
नाही, निवडणूक झाली की नाही हे आमचा अधिकार नाही. दूध संकलनाची माहिती देऊ की आम्ही त्यांना. नाही, दूध संकलनाची माहिती त्यांनी मागितली, आम्ही ती देऊ त्यांना. निवडणुकीचा अधिकार आमचा नाही.
त्या सगळ्या संस्था 2023 ते 2025 या काळातील आहेत.
तेच सांगितलं, दुधाची जी माहिती पाहिजे ती आम्ही देऊ. निवडणुकी घेण्याचा किंवा नाही घेण्याचा तो अधिकार आमचा नाही.
आणि या काही संस्था त्या बंदच आहेत, कागदोपत्री दाखवले जातात.
जे आमच्याकडे जी माहिती आहे ती आम्ही देऊ शासनाला.
दिले का आपण ते दिले
नाही, द्या लागलो आम्ही, देणार आहे.
त्या संस्था 2023 ते 2025 या काळातीलच आहेत या ज्या काही 148 संस्था आहेत त्या.
ते आता तुम्हाला तिथंच कळणार, निबंधक AR ऑफिसलाच कधी जाहीर ते.
माजी अध्यक्षांच्या मुलाच्या नावाची पण संस्था चालू आहे. हे जर माहीत असतं ना, हे शक्यतो तोंडपाठ असतं बाकीच्यांनी अशा.
नाही, आम्ही ती माहिती घेऊन सांगू, परंतु आम्ही दुधाची माहिती देऊ त्यांना सगळी जी असेल
ह्या सगळ्या संस्था दूध संकलन चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
ते आता माहिती आल्यावरच कळेल. Thank you.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.